पनवेल मनपाची डॅशिंग नारी अमेरिकेत ठरली सर्वात भारी. कोण? शुभांगी संतोष घुले. पनवेल महानगरपालिकेतील एक कर्मचारी की जिने जागतिक लेवलला अमेरिकेमध्ये जी काही स्पर्धा झाली, या स्पर्धेमध्ये कांस्य पदक पटकवलंय. आज तिची कहाणी आपण आपल्या चॅनलवरती जाणून घेणार आहोत. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. तर मित्रांनो, शुभांगी संतोष घुले कोण आहे? तर शुभांगी संतोष घुले ही एक साध्या मेंढपाळ व्यक्तीची कन्या, ज्यांनी रानावनात मेंढ्या चारून मुलीला आश्रमशाळेमध्ये शिकवलं. पण तिची जिद्द होती की मला काहीतरी बनायचंय, वेगळं काहीतरी करायचंय, म्हणून अशा अडीअडचणीत धडपड करत तिनं आश्रमशाळेत शिक्षण घेतलं. पुढील शिक्षण काही मामाच्या गावाला घेतलं आणि आई वडिलांचं धनगरी जीवन, रानावनात हिंडणं, मेंढ्या चारणं आणि परिस्थिती ओळखून तिनं काहीतरी वेगळं करायचं, आपलं नाव कुठंतरी जगाच्या लेवलवरती घेऊन जायचं, म्हणून तिने मनप्पामध्ये आपल्या टॅलेंटवरती नोकरी मिळवली. पण एवढ्यावरच ती थांबली नाही, तर सतत नवीन काहीतरी करणं, त्या गोष्टीचा पाठपुरावा करणं आणि एक वेगळ्या उंचीवरती जाण्याचं ध्येय उराशी बाळगून ती सतत प्रयत्नशील राहिली. तर जस्ट आता झालेली अमेरिकामध्ये पोलीस व अग्निशमन स्पर्धेमध्ये कांस्य पदक तिनं मिळवलं. अल्बामा अमेरिकेतील जे ठिकाण आहे तिथे अल्बामा येथे या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. तर शुभांगीने या जागतिक स्पर्धेमध्ये पोलीस व अग्निशमन दलाच्या अल्टिमेट फायर फास्टिंग चॅलेंज या खेळामध्ये कांस्य पदक आज भारताला मिळवून दिलं. भारताचं नाव जगामध्ये रोशन केलं. भारताचा देशाचा तिरंगा हा तिथं अमेरिकेमध्ये फडकवला. आज अल्बामा येथे दोन हजार पंचवीस ही स्पर्धा आयोजित केली होती आणि या स्पर्धेमध्ये जागतिक लेवलचे पोलीस अग्निशमन दलाचे उत्कृष्ट संघ सहभागी झालेले होते. पोलीस अग्निशमन दलातील बचाव कार्यातील व्यावसायिक कौशल्याची चाचणी घेणारी स्पर्धा होती आणि ह्या स्पर्धेमध्ये तिने जलद गतीनं अतिशय उत्कृष्ट कामगिरी करत कांस्य पदक पटकावले. एक मेंढपाळाची मुलगी, आई वडिलांची परिस्थिती आणि आई वडिलांनाच आदर्श म्हणून काहीतरी वेगळं करायचं ही वेगळी धडपड तिला एक मोठ्या कामगिरीवरती घेऊन गेली. आज अमेरिकेमध्ये भारताचं नाव रोशन करणं, कांस्य पदक मिळवणं म्हणजे आज पूर्ण जगात तिचं नाव झालेलं आहे. आज आश्रमशाळेत शिक्षण घेऊन शिक्षण घेऊन साध्या पद्धतीनं आज तिनं एवढं मोठं ध्येय गाठलंय. रानावनात हिंडणारे आई वडील आणि आई वडिलांचे कष्ट बघून तिनं कुठल्या तरी ध्येयावरती पोहोचायचं हा मनाशी निश्चय केला होता. आज धनगरी जीवन युट्यूबचं खूप मोठं चॅनल आहे, धनगरी जीवन यांची ती भाची आहे, त्यांच्याकडे काही दिवस तिनं शिक्षण केलेले आहे. तर ध्येयाचा पाठलाग करत करत प्रयत्नशील राहणं, सातत्य पूर्ण कामगिरी करत राहणं माणसाला निश्चित एका ध्येयापर्यंत नक्कीच घेऊन जातं. आणि पुढील वर्षी होणाऱ्या भारतामध्ये या स्पर्धेमध्येही तिनं आजपासून तयारी करून खूप मोठं ध्येय गाठायची तयारी केलेली आहे. तर अशी ही मनपाची डॅशिंग नारी अमेरिके अमेरिकेत ठरली सर्वात भारी. नक्कीच मित्रांनो, आज हे धनगरी जीवन जगत असताना एवढं मोठं यश संपादन केलं, आपल्या आई वडिलांचं आपलं नाव, आपल्या जिल्ह्याचं, तालुक्याचं नाव तिनं रोशन केलं, पनवेल मनपाचं नाव रोशन केलंय. आज पोलीस अग्निशमन दलातील भरपूर कर्मचारी आहे, भरपूर मोठे संघ होते ज्यांनी त्या स्पर्धेत भाग घेतला, पण आज एवढी मोठी कामगिरी ही शुभांगी संतोष घुले हिनं मिळवली आहे. तिच्या ह्या वाटचालीसाठी खूप खूप तिला शुभेच्छा. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करत चला आणि चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.